दोन तीन तेवीस 他定了一个。

मेरा नाम रोहिणी रतोनी है मैं कक्षा बारहवीं में पढ़ती हूँ हमारे जो तो सालिका सा तरफ से आने वाले गांव है वहाँ पे बाग नदी का प्रवास होता है बट पुलिया डैमेज हो चुकी है इसलिए भारी वाहन वहाँ से बंद किया गया है हमारी पढ़ाई में बहुत दिक्कत जा रही है क्योंकि हमें रास्ते में वहाँ नहीं मिल रहा है पैसे देकर आना पड़ रहा है या फिर लिफ्ट मांग के आना पड़ता है इसलिए सरकार से हमारी विनती है कि यम की तरफ से वो हमारे लिए वाहन की सीधा कराए इससे हमारी पढ़ाई में बहुत मदद होगी मजे नाव सरोरा है मी कक्षा बार्मिक शिक्ते विद्यार्थिनी है आम चाहुटोला रस्ता दे पुल बंद है ते बस ये नहीं आमगाव ते साले कसाला जाणारा जो मार्ग होता तो त्या मार्गावर ब्रिज आहे त्याला तडा आल्यामुळे तो मार्ग बंद करण्यात आला आहे त्यामुळे आम्ही त्या मार्गावरची पर्यायी व्यवस्था तिरखेडी ते साखरेटोला मार्गे साखोलीपर्यंत केलेली आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या कोणत्याही शैक्षणिक नुकसान होणार नाही जो आता आम्ही मार्ग दिलेला आहे सागरीटोला त्या मार्गावर बारा किलोमीटर वाढत असल्यामुळे बारा जणांनी बारा असे चोवीस किलोमीटर वाढत असल्याने अर्धा ते पाऊन तास वाढलेला आहे त्यामुळे मुलांना वेळेवर शाळेला पोहोचण्यामध्ये अडचणी होऊ शकते पण जर आम्हाला कुलपालांजी मार्गे मार्ग मिळाला असता तर हा वेळ वाचला असता त्यांच्या पण ते वेळेवर शाळेत पोहोचू शकले असते हां वाघ नदीवरील पूल हा मागील दोन तीन वर्षापासून नादुरुस्त आहे आणि त्यामुळे जड वाहन गेल्यानंतर तो थोडा हलत होता त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती के केली होती की सदर पूल जड वाहतूक बंद करण्यात यावी आणि त्या विनंतीनुसार प्रशासनाने तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी नोटिफिकेशन काढलं होतं की सदर पुलावरून जड वाहतूक बंद करण्यात यावी तर त्या अनुषंगाने आता यावर्षी हाईट बॅरियर लावून वाहतूक बंद करण्यात आलेली आहे तरी वाहतूकधारकांनी थोडं म्हणजे याबद्दल सहकार्य करून आपला जो पर्यायी रस्ता आहे लांजी रोडवरील कुलपा मार्गे असा एक दुसरा रस्ता आहे त्या मार्गाने आपली जळवाहतूक न्यावी व प्रशासनाला सहकार्य करावं हा दोन वर्षापासून आम्ही फालोअपमध्ये आहोत आमदार साहेबांनीसुद्धा विधानसभेमध्ये यावर्षी सदर पुलाच्या मंजुरीविषयी प्रश्न उपस्थित केला होता पण निधी अवय म्हणा किंवा अजून काही कारणास्तव हो, जो काही कारण नसेल प्रश्नाचा तर अजून मंजुरी मंजुरी मिळाली नाही पण आम्ही प्रयत्नरत आहोत आणि जसंही त्या कामाला मंजुरी मिळते तर नवीन पुलाच्या कामाची सुरुवात होईल माझा व्यवसाय शिवनगर पोल्ट्री ह्या नावाने आमगाव तालुक्यामध्ये आहे आणि आमचा व्यवसाय आमगावपासून साले कसा आणि दर्या कसा त्या एरियामध्ये आम्ही माल सोडायला जातो आणि आमच्या गाड्या खरेदी करायला छत्तीसगड एम पी ह्या क्षेत्रामध्ये पण जातात आणि खूप वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आम्ही व्यवसाय करत आहोत सध्या आमगाव ते सालेकसाला जाणाऱ्या रोडवर असलेल्या जो नदीवरचा पूल आहे तो धोकादायक असल्यामुळे प्रशासनाने त्याच्यावर बॅरिगेड्स लावलेले आहेत त्यामुळे आमच्या गाड्यांना दहा ते बारा किलोमीटरचा फेरा घेऊन त्या साले सालेकसाला माल सोडायला जायची गरज पडते आणि माल खरेदी करायला जर छत्तीसगडला जायचं आहे किंवा तिकडच्या गाड्या आमच्या एरियात येतात तर त्यांना पण फेरा करून इकडे यावं लागते त्यामुळे आमच्या व्यवसायावर खूप प्रभाव पडलेला आहे आणि आम्हाला नुकसान होत आहे तरी पण प्रशासनाशी आमची विनम्र विनंती आहे की त्या पुलाचं बांधकाम लवकरात लवकर करून नवीन पुलाचा निर्माण करावा आणि आमच्यासारख्या व्यवसायांना छोटे व्यवसाय करणाऱ्या कर लोकांना व्यवसायामध्ये आम्हाला हातभार लावा आणि लवकरात लवकर ह्या पुलाचं निर्माण करावा अशी विनंती कुछ चार पाच साल पहिले पूल का ऑडिट व्हा बागनदी पूल का और जिसमें पाया गया कि ये पुल कभी भी गिर सकता है और क्षतिग्रस्त है तो और हिल रहा है बड़े वाहनों के जाने के वक्त में तो ऑडिट में ये सारी चीज़ें पास हुई और वहाँ पर बाकायदा बोर्ड लगाए गए कि यहाँ से जड़ वाहन न लेकर के जाया जाए नहीं तो कभी भी हादसा हो सकता है करके आ, लेकिन उसके बावजूद भी आ, जड़ वाहनों की आवाजाही होते रही और आ, बाद में ध्यान में आया कि आ, कुछ भी बंद नहीं हो रहा है करके और गए बार भी हमने कलेक्टर साहब को निवेदन दिए थे बाकायदा और कुछ कार्रवाई नहीं हुई लेकिन इस वक्त में जब निवेदन दिया गया कि यहाँ से जड़वार जाने के बाद पुल कभी भी तकलीफ में आ सकता है करके तो कार्रवाई हुई है और एक हाइट लगाया गया है अब हाइट लगाने की वजह से ऑब्वियसली बड़े वाहन जो थे साथ साथ में अब बच्चों के लिए जाने वाली बसेस भी बंद हो गई बसेस है या एम्बुलेंस है या जो भी हाइट वाले वाहन है वो सारे बंद हो गए बच्चों को परेशानियां हो रही है ये हमको भी ध्यान में है बस आगर प्रमुख से बात की गई है उन्हें बोला है कि हम लोग एम से परमिशन लेते हैं और कुछ मानव विकास की बसेस चालू की जाएगी लेकिन उसको देर है वक्त है और बच्चे लोग हैं जो प्राइवेट वाहन का लिफ्ट लेकर के चाहे टू व्हीलर हो फोर व्हीलर हो या अपना पैसा खर्च करके जा रहे हैं अभी फिलहाल में